नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. स्वीप अंतर्गत उपक्रमांना वेग, एम I D सीत कामगारांनी घेतली मतदानाची शपथ. दिनांक सोळा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी लोकसभा निवडणुकीत अकोला मतदारसंघात अधिकाधिक मतदान व्हावे यासाठी स्वीप अंतर्गत उपक्रमांना वेग देण्यात आला आहे. येथील औद्योगिक वसाहत परिसरात कामगार बांधवांनी आज मतदान प्रक्रियेत सहभागी होण्याची व जनजागृतीची शपथ घेतली. निवडणूक निर्णय अधिकारी अजित कुमार, स्वीपच्या नोडल अधिकारी बी वैष्णवी यांच्या मार्गदर्शनानुसार स्वीप उपक्रमांना वेग देण्यात आला आहे. स्वीप पथके ठिकठिकाणी जाऊन जनजागृती करत आहेत. याच अंतर्गत येथील औद्योगिक वसाहत परिसरात कार्यक्रम झाला. नोडल अधिकारी श्रीमती वैष्णवी यांच्यासह विविध अधिकारी, कर्मचारी, औद्योगिक संघटना व कामगार बांधव उपस्थित होते. यावेळी श्रीमती वैष्णवी यांनी संवाद साधून मतदार जनजागृतीचा संदेश दिला. तसेच मतदान व मतदार जनजागृतीसाठी सक्रिय सहभागाची शपथ घेण्यात आली. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.